नमस्कार मित्रांनो, माझी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज एक सिंपल टॉपिक तुमच्यासमोर मांडत आहे, तो म्हणजे स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये सर्वसामान्य जे स्पर्धा परीक्षार्थी असतात त्यांच्या मनामध्ये एकच गोंधळ असतो की आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करायची म्हणजे त्यामध्ये आपल्याला Graduation पूर्ण हवं का, म्हणजेच Graduation पूर्ण आवश्यक असते का, असा अनेकांचा प्रश्न असतो. आणि मला अनेकजण कॉल मेसेजच्या माध्यमातून विचारतात की स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर Graduation पूर्ण असणं आवश्यक आहे का. तर मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, संपूर्ण स्पर्धा परीक्षा ही काही Graduation बेसवर नसतात. स्पर्धा सरळ सेवाच्या माध्यमातून ज्या परीक्षा होतात, उदाहरणार्थ MPSCच्या बाहेरील म्हणजेच ज्या महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागातील ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यासाठी पदानुसार शैक्षणिक अर्हता ही वेगवेगळी असते. जर तुम्ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा जर विचार करत असाल तर त्या दृष्टिकोनातून सद्यस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्याच परीक्षेसाठी Graduation आवश्यकच आहे. म्हणजे जर तुम्ही गट ब आणि गट क चा विचार करत असणार, म्हणजे गट ब मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट ब ची जी परीक्षा घेण्यात येते त्यामध्ये PSI, STI, ASO आणि SR म्हणजे सब रजिस्ट्रार अशा 4 पदांचा समावेश होतो. त्याचबरोबर गट क मध्ये लिपिक, कर सहाय्यक आणि एक्साईज सब इन्स्पेक्टर आणि एक टेक्निकल असिस्टंट अशा 4 पदाचा समावेश होतो. त्यासाठी तुम्हाला Graduation आवश्यकच आहे. पण यानुसार जसे तुमचे पद आहेत त्यानुसार Graduationचं पण आता टेक्निकल असिस्टंट या पदासाठी तुम्हाला टेक्निकलची डिग्री लागेल, बाकी तुम्हाला इतर पदांसाठी एनी Graduation आवश्यक आहे. त्याचबरोबर जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे राज्यसेवेतून जी पदे भरली जातात त्यासाठी एनी Graduation आवश्यक असतं. पण त्याचबरोबर जर तुम्ही RTO पदासाठी तयारी करत असाल, जर तुम्ही कृषी सेवासाठी तयारी करत असाल तर त्यासाठी त्याची पात्रता ही वेगवेगळी असते. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. पण तुमचं Graduation पूर्ण नाही म्हणून तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं थांबवत असाल तर ते चुकीचं आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं म्हणजे वेळेत आणि योग्य निर्णय घेऊन सुरुवात करणं जास्त महत्त्वाचं असतं. तुम्ही जर Graduationला असताना म्हणजे शेवटच्या वर्षाला असताना जर तुम्ही आपली शालेय पाठ्यपुस्तके वाचायला सुरुवात केली तर ते तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरते. आता स्पर्धा परीक्षेमध्ये एक गट असाही असतो जे इयत्ता 10वी 12वी पास असतात आणि त्यांनासुद्धा स्पर्धा परीक्षा द्यायची असते. तर त्या लोकांसाठी सांगू इच्छितो, जर कोणी 12वी पास असेल आणि जर त्यांचं वय 18 ते 32च्या दरम्यान असेल तर ते महाराष्ट्र पोलीस दलामार्फत पोलीस शिपाई पदासाठी अर्ज करू शकतात. फक्त त्यासाठी उंची 165 सेंटीमीटरपेक्षा जास्त हवी असते आणि छातीचा घेर हा 79 सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून 84 सेंटीमीटर म्हणजे 5 सेंटीमीटरचा फरक त्यामध्ये असला पाहिजे. ते लोक महाराष्ट्र पोलीस शिपाई पदासाठी तयारी करू शकतात. त्याचबरोबर जे लोक इयत्ता 10वी 12वी पास आहेत ते लोक महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागातील, उदाहरणार्थ जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अशा जे विभाग आहेत त्यामार्फत जाहिराती प्रसिद्ध केल्या जातात. त्यामध्ये परिचर पदासाठी, शिपाई पदासाठी ही पात्रता 10वी 12वीच असते. ते लोक त्या पदासाठी तयारी करू शकतात. म्हणून पण कसं आहे, जेव्हा जाहिराती प्रसिद्ध होतात तेव्हा जे स्पर्धा परीक्षार्थी आहेत त्यांनी काळजीपूर्वक ह्या जाहिराती वाचल्या पाहिजेत, जे शैक्षणिक अर्हता जी आहे ती तपासून घेतली पाहिजे आणि त्यासाठी अर्ज केला पाहिजे. म्हणजे आपण जर ह्या गोष्टी सातत्याने लक्ष ठेवत राहिलो तर आपण त्यासाठी अर्ज करू शकतो आणि ती परीक्षा देऊ शकतो आणि शासकीय नोकरी मिळवू शकतो. जर तुम्ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा जर विचार करत असाल तर तुम्हाला Graduation आवश्यक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र कृषी सेवेची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्हाला कृषी पदविका आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर RTOची तयारी करत असाल तर तुम्हाला मेकॅनिकल इंजिनियरची डिग्री आवश्यक आहे. असे जे विविध पदं असतात, एक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या याच्यातून राज्यसेवेतून एक अकाउंट्स जे पद असतं त्यासाठी तुम्हाला कॉमर्सची डिग्री आवश्यक आहे. अशा विविध शैक्षणिक अर्हता विविध पदासाठी असतात. त्यानुसार तुम्ही वेळोवेळी जाहिरात प्रसिद्ध होतात तेव्हा तुम्ही जाहिराती पाहून त्या गोष्टीसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत आपलं चॅनल नक्की पोहोचवा. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला अजून इतर कोणत्या विषयाची माहिती हवी आहे किंवा कोणत्या पदासाठी काय शैक्षणिक अर्हता आहे हे जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.